प्रभू तुम्हाबरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन.
हे प्रभू, तुझा गौरव असो.
नंतर ज्या ज्या नगरांमध्ये त्याच्या पराक्रमाची बहुतेक कृत्य घडली होती त्यांनी पश्चाताप केला नाही, म्हणून तो असा दोष देऊ लागला. हे कोराझिना, तुझी केवढी दुर्दशा होणार. हे बेथसायदा, तुझी केवढी दुर्दशा होणार. कारण तुम्हामध्ये जी पराक्रमाची कृत्ये घडली ती सोर व सिदोन यात घडली असती तर त्यांनी मागेच गोणताट व राख अंगावर घेऊन पश्चाताप केला असता. पण मी तुम्हाला सांगतो की न्यायाच्या दिवशी सोर व सिदोन यांना तुम्हापेक्षा सोपं जाईल. हे कफरनुमा, तू आकाशापर्यंत चढविला जाशील काय? तू अधोलोकापर्यंत उतरशील. प्रभूचे शुभवर्तमान.
हे प्रभू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.
ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात तीन शहरांचा उल्लेख आहे, तीन नगरांचा उल्लेख आहे, खोराझिना, बेथसायडा व त्याचप्रमाणे कफरनूम. हे गलील समुद्राच्या तीरा जवळचे नगर होते व त्याचप्रमाणे येशू ख्रिस्ताच्या पाळकीय कार्याचे केंद्रबिंदू होते. परंतु येशू ख्रिस्तांनी त्यांच्या नगरात पुष्कळ पराक्रम केले, पुष्कळ चमत्कार केला, तरी या लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, श्रद्धा ठेवली नाही आणि म्हणून येशू ख्रिस्त त्यांच्यावर दोषारोप करतो. आपण निरंतर आपल्या जीवनात पश्चाताप केलं पाहिजे. केवळ प्रायश्चित काळात नाही, उपवास काळात नाही, तर निरंतर पश्चातापाचे जे हे चक्र आहे निरंतर आपल्या जीवनात दिसलं पाहिजे, प्रकट झालं पाहिजे. कारण त्याद्वारेच आपण येशू जवळ अधिक येऊ शकतो, येशूच्या जवळ जाऊन त्याच्या प्रेमाचा अनुभव घेऊ शकतो. आणि म्हणून दर महिना एकदा तरी पाप स्वीकार करण्याचा निर्णय घेऊया. आमेन.